नमस्कार, मुद्दा हक्काच्या या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सर्वात मोठी खुशखबर हे शेतकऱ्यांना मिळणार पूर्णपणे हा हप्ता आणि पीक विमा. पीक विमा आता लवकरच तुमच्या खात्यात येणार आहे आणि राहिलेला जो प्रत्येक शेतकरी वाट बघत होता त्याचा हक्काचा हप्ता जो मोदी सरकारने चालू केलेला होता, पी एम किसान आणि नरेंद्र मोदी यांनी जो नमो शेतकरी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये चालू केलेला आहे तो देखील तुमच्या खात्यावर लवकरच येणार आहे. ती तारीख आपल्यापर्यंत आलेली आहे, ती प्रत्येक शेतकरी वर्गाला सांगणार आहोत, पण तत्पूर्वी त्या शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पण गेली पाहिजे, ही हप्ता कोणाला मिळणार आहे आणि कोणाला नाही, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का, हे सगळी गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतंय की त्याला पैसे मिळाले पाहिजेत. प्रत्येकाला शेतकऱ्याला वाटतंय दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे त्याप्रमाणे वारसा हक्काने जे काही असतील ते पैसे मिळत आहेत, पण आज बऱ्याच ठिकाणी दोन मुलं आहेत त्यांना हप्ता मिळत नाही आहे, अशा प्रकारची दयनीय अवस्था झालेली आहे. आज तरी देखील तेरा कोटी तेरा लाखाहून डायरेक्ट त्र्याण्णव लाखाकडे हे शेतकरी महाराष्ट्रातील प्रा पात्र झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता हा हप्ता प्रत्येक शेतकऱ्याला वाटत होतं कधी मिळेल कधी मिळेल, पण त्याची तारीख नुकतीच आज जाहीर झालेली आहे. मित्रांनो, न नरेंद्र मोदी सरकारने हा विचार केलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळत आहेत त्याची किस्त वाढवून तीन हजार रुपये करण्यात येईल, कारण शेतकऱ्याला दोन हजार रुपयामध्ये आता काहीच होईना गेले अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळे लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर वाढीव रक्कम देण्याचा प्रयत्न मोदी सरकारचा असल्यामुळं ह्या हप्त्याला उशीर झाल्याचं सांगितलं जाते. मित्रांनो, मोदी सरकारचा हा निर्णय नक्कीच फायद्याचा आहे का? बऱ्याच गोष्टी नमो शेतकरीचा हप्तासुद्धा थकलेला आहे. पीक विम्यासारखा प्रश्न माणिकराव कोकाटे असतील, इतरत्र मंत्री असतील, बच्चू कडूंनी जे आंदोलन पुकारलेलं कर्जमाफीसाठी बरेच विषय मांडून आहेत, पण लोकांना चाहूल लागली होती की आता माझा नमोचा हप्ता येणार, माझा पी एमचा हप्ता येणार, पण शेतकऱ्याच्या खात्यावर कुठलाही हप्ता जमा झाला नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला होता, शेतकरी एकदम निराश झाला होता. पण त्या निराशेला कुठंतरी पाझर फोडण्यासाठी, निराशेला कुठंतरी सक्षम बनवण्यासाठी शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार खंबीर आहे म्हणून त्या ठिकाणी आज घोषणा केलेली आहे. बऱ्याच मीडियावर सांगत होते इथून पुढचा हप्ता आता कमी शेतकऱ्यांना मिळणार आहे, तशा प्रकारची परिस्थिती आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी आज बी त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा I D काढलेला नाही. फार्मर I D हा महत्त्वाचा विषय बनलेला आहे, त्याच्याशिवाय कोणतीही योजना त्यांना मिळत नाही.
कारण फार्मर I D शिवाय तुमच्या खात्यावर ही रक्कम येणार नाही. जर तुम्ही फार्मर I D काढला असेल तर तुम्हाला पीक विमा काढता येणार होता. जरी तुम्ही पीक विमा काढला असेल तरी फार्मर I D जर नसेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचं तुम्हाला इथून पुढे पीक विमा मिळणार नाही, कर्जमाफी मिळणार नाही, बरेच शासनाच्या जे काही योजना चालू आहेत ते पण मिळणार नाहीत. मित्रांनो, आपला मूळ मुद्दा आहे की हा पीक विमा नमो शेतकरीचा हप्ता, पी एम किसानचा हप्ता कधी मिळणार आहे? तर सांगितल्याप्रमाणे लवकरच तुमच्या खात्यावर ही रक्कम येणार आहे. त्याची तारीख सध्या सांगितलेली आहे. पण आपल्या व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा, कारण हे शेतकऱ्याच्या पोराचं चॅनल आहे, शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे. घामानं कष्टानं कमावणारा हा शेतकरी त्याच्या मुलानं कुठंतरी स्वप्न पाहिलेलं आहे. ते स्वप्नाचं तुम्ही तरी कुठंतरी स्वप्नाचं रूपांतर साकार करताल ही विनंती. मित्रांनो, एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान शेतकऱ्याच्या खात्यावर ही रक्कम मिळणार आहे अशा प्रकारची माहिती केंद्र शासनानं दिली आहे. पण एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टमध्ये कधीही तुमच्या खात्यावर ही रक्कम येऊ शकते. तुर्तास तरी पूर्ण क्लिअर तारीख सांगितली नाही, पण एक ते पंधरामध्ये फिक्स तुमच्या खात्यावर रक्कम येणार आहे अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. लवकरच ही रक्कम तुमच्या खात्यावर येईल. आम्हाला कमेंटद्वारे कळवा हे सरकारचं काम कसं चाललंय, तुम्हाला योग्य वाटतंय का? बी जे पी सरकार खरंच शेतकऱ्याच्या मार्गानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे का? नेमकं बी जे पी सरकार जे बोलतंय तशाप्रमाणे वागत आहे का? कर्जमाफीचा विषय असेल, लाडक्या बहिणीचा विषय असेल, तो खरंच त्यांना पार पाडला आहे का? देवेंद्र फडणवीस सरकार त्या ठिकाणी आल्या आल्या म्हणलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा, अद्याप देखील ते झालेलं नाही. तुम्हाला काय वाटतं, हे सगळ्या गोष्टी पार पडतील का? मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.